श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मौनी अमावास्येपासून माघ पौर्णिमेपर्यंत संध्याकाळी रोज आपल्याला ही एक वस्तू जी आहे ती घरामध्ये जाळायची आहे की ज्यामुळे सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होत असतं आणि घराची, मुलांची, पतीची ही भरपूर म्हणजे भरपूर प्रगती ही होत असते. अखंड लक्ष्मीच्या प्राप्तीचा आज मी तुम्हाला एक खूप छान आणि सुंदर उपाय सांगणार आहे. तसं तर आपल्याला माहीत आहे की पौर्णिमा ही माता लक्ष्मीला समर्पित आहे, मात्र अमावास्या देखील माता लक्ष्मीला समर्पित आहे. यासाठीच आपण दीपवाळीची जी पूजा असते ते अमावास्येलाच करत असतो आणि बऱ्याच घरांमध्ये अमावास्येला देखील सत्यनारायण केला जातो, ज्याप्रमाणे आपण पौर्णिमेला सत्यनारायण करतो. अमावास्येला माता लक्ष्मी आणि अलक्ष्मी या सख्या बहिणी आहेत, त्या भ्रमण करत असतात आणि ज्याच्या घरामध्ये अस्वच्छता असते त्या ठिकाणी अलक्ष्मी प्रवेश करते व ज्या घरामध्ये स्वच्छता असते त्या घरामध्ये माता लक्ष्मी ही प्रवेश करत असते. यासाठीच आपल्याला अखंड लक्ष्मी प्राप्तीचा हा उपाय करायचा आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये आपल्या मुलाबाळांची, आपल्या घराची, आपल्या स्वतःची खूप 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 प्रगती होईल. तर याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पाहावा. यासोबतच तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनला देखील प्रेस करा की ज्यामुळे असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही कोणताही व्हिडिओ कधीही मिस करणार नाही. तर याच्यासाठी आपल्याला लागणार आहे धूपदाणी. धूपदाणी म्हणजे काय, तर आपण प्रत्येक वेळी ज्या भांड्यामध्ये धूप वगैरे जातो अशी धूपदाणी मातीची भेटते. तशी जर नसेल तर तुम्ही मातीची पंती वापरू शकता. ती देखील नसेल तर एखादी वाटी जरी तुमच्या घरातली घेतली तरी देखील चालेल. तुम्ही कोणतीही एक वस्तू घेऊ शकता, वाटी घ्या, डिश घ्या, जे तुमच्याकडे साहित्य असेल ते तुम्ही घेऊ शकता. हे घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला 5 कापूर लागणार आहेत. मग हे भीमसेनीच कापराचे तुकडे असावे. भीमसेनी कापूर हा नकारात्मकता जी ऊर्जा आहे ती घालवण्यासाठी अतिशय म्हणजे अतिशय प्रभावी आहे. साध्या कापरापेक्षा भीमसेनी कापूर हा जास्त कार्यगर ठरला जातो. यासाठी आपल्याला भीमसेनीच कापूर वापरायचा आहे. 5 तुकडे भीमसेनी कापराचे घ्यायचे आणि हे घेतल्यानंतर हा जो कापूर आहे तो आपल्याला तुपामध्ये भिजवून घ्यायचा आहे. भिजवून घेतल्यानंतर आपल्याला त्या भांड्यामध्ये ठेवायचं आहे. जे तुम्ही भांडं घेतलं असेल त्या भांड्यामध्ये हा कापूर ठेवायचा आहे. आज मौनी अमावास्या आहे, आज शुक्रवार आहे. आजपासून हा उपाय आपल्याला माघ पौर्णिमेपर्यंत करायचा आहे. काही कारणास्तव तुम्हाला जर व्हिडिओ उशिरा जर भेटला, म्हणजे आज नाही तुम्ही पाहिला, उद्या परवा कधी पाहाल तेव्हापासून तुम्ही हा उपाय कंटिन्यू पौर्णिमेपर्यंत करू शकता. 2-3 दिवस जरी स्किप झाले किंवा 4 दिवस जरी स्किप झाले तरी काही हरकत नाही, मात्र तिथून पुढे तुम्ही पौर्णिमेपर्यंत हा उपाय जो आहे तो कंटिन्यू करायचा आहे, एकही दिवस स्किप न करता. आता हे जे दिवस आहेत या दिवसांमध्ये जर अडचण वगैरे आली तर काय करावं, तर तुम्ही हा उपाय करू शकत नाही. अडचण नसेल तरच तुम्ही हा उपाय करू शकता. मग जर अडचण असेल तर तुम्ही तुमच्या मुलांच्याकडून करून घेऊ शकता हा उपाय किंवा तुमच्या पतीला देखील करायला लावू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला 5 जे कापराचे तुकडे आहेत ते तुपामध्ये भिजवून घ्यायचे आहेत. हे भिजवून घेतल्यानंतर आपल्याला फुलवाल्या ज्या लवंग असतात, ज्यांना फूल असतं पुढे त्याचं टोक वगैरे व्यवस्थित असावं अशा लवंगा घ्यायच्या आहेत 5. सोबतच 5 वेलची देखील घ्यायची आहे आणि ही देखील या कापरावरतीच ठेवायची आहे. नंतर आपल्याला 5 काळी मिरी घ्यायची आहे आणि पांढऱ्या मोहऱ्या घ्यायच्या आहेत. या दोन्ही वस्तू ज्या आहेत, काळ्या मिरी आणि पांढऱ्या मोहऱ्या, या नकारात्मकता घालवणाऱ्या असतात आणि आयुष्यामधून जर आपल्याला समजा नजर लागली असेल, आपल्या घराला लागो, आपल्या मुलांना लागो, पतीला लागो, कुणाला जरी नजर लागलेली असेल तर नजर ही बाहेर काढून फेकण्याचं काम हे या करत असतात. याच्यासाठी आपल्याला थोडीशी मोहरी घ्यायची आहे आणि काळ्या मिरी घ्यायच्या आहेत. आता पांढरी मोहरी नसेल तर काय करावं, तर तुमच्या घरात जी असेल रेग्युलरची जरी मोहरी घेतली तरी देखील चालेल, पण पांढरी जर मिळाली तर अतिशय उत्तम, कारण आपल्याला स्वामी केंद्रामध्ये पांढरीच मोहरी वापरण्याचा सल्ला दिला जातो. तर नक्कीच घ्या, कोणती भेटेल ती घ्या. आणि ही घेतल्यानंतर तुमच्या घरामध्ये जेवढे सदस्य आहेत त्यांच्या अंगावरून तुम्हाला उजवीकडून डावीकडे अशा पद्धतीने 7 वेळा उतरवून घ्यायचे आहे. प्रत्येक सदस्याच्या अंगावरून 7 वेळा उतरवून घ्यायचे आहे. हे घेतल्यानंतर आपल्या घरात जेवढे कोपरे आहेत त्या कोपऱ्यांमधून देखील आपल्याला 7-7 वेळा उतरवून घ्यायची आहे. आणि नंतर या ज्या वस्तू आहेत, काळी मिरी आणि पांढऱ्या किंवा जे कोणती तुमच्याकडे मोहरी असेल ती घेतली असेल ती, नंतर या वस्तू आपल्याला याच धुपाच्या भांड्यामध्येच, म्हणजे जिथे कापूर तुम्ही ठेवलेला आहे ज्या भांड्यामध्ये, त्या भांड्यामध्येच हे देखील ठेवायचं आहे आणि हे आपल्या देवघरामध्ये आणायचं आहे भांडं आणि प्रज्वलित करायचं आहे. प्रज्वलित केल्यानंतर तिथेच उभं राहून, म्हणजे प्रज्वलित करायचं, नंतर भांडं ते हातामध्ये घ्यायचं आणि उदयस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय. हा जो जय जयकार आहे तो तुम्हाला एक वेळ घ्यायचा आहे. हा घेतल्यानंतर ते जे भांडं आहे ते तुम्हाला संपूर्ण घरभर फिरवायचं आहे, फक्त टॉयलेट आणि बाथरूममध्ये न्यायचं नाही, संपूर्ण घरभर फिरवायचं आहे. आणि फिरवून झाल्यानंतर तुमच्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे त्या दरवाजाच्या बरोबर मधोमध ठेवायचा आहे. लक्षात ठेवा, मौनी अमावास्येपासून पौर्णिमेपर्यंत तुम्हाला हा जो उपाय आहे तो रोजच्या रोज करायचा आहे.
जर काही कारणास्तव तुम्हाला एवढ्या दिवस करणं शक्य नाही झालं, म्हणजे विटाळ वगैरे आले, सुतक आलं किंवा पिरियड असतील आता चालू, तर तुम्ही कमीत कमी प्रयत्न करा की हा जो उपाय आहे तो मौनी अमावास्येपासून पौर्णिमेपर्यंतचे जे 15 दिवस असतात त्यापैकी 5 दिवस का होईना तुम्हाला हा उपाय करणं हे गरजेचं आहे. 5 दिवस हे झालेच पाहिजेत तुमच्या उपायाला. तुमच्या आयुष्यातून पूर्णपणे नकारात्मकता ही निघून जाते, घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास व्हायला सुरुवात होतो. यासोबतच आपल्याला अमावास्येपासून पौर्णिमेपर्यंत एक स्वामी केंद्रातून सेवा दिलेली आहे ती देखील करायची आहे. एक तुम्ही असोला नारळ घ्यायचा आहे. या अमावास्येपासून केलं तरी देखील चालेल. आजपासून जर नाही जमलं तुम्हाला तर पुढच्या अमावास्येपासून देखील तुम्ही करू शकता. एक नारळ घ्यायचा आहे आणि त्या नारळावरती आपल्याला एक कापूर जाळायचा आहे. नारळ पाण्याचा असावा, असोला नारळ असावा आणि त्याच्यावरती आपल्याला एक कापूर जाळायचा आहे. अशा पद्धतीने एका मागे माग एक असे 7 कापूर आपल्याला जाळायचे असतात आणि हे जाळत असताना स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हा मंत्र मोठमोठ्याने म्हणायचा असतो, शांततेत म्हणायचा नसतो, एकदम मोठ्याने म्हणायचा असतो. आणि नंतर ज्यावेळी 15 दिवस पूर्ण होतील मग तुम्ही हा उपाय पौर्णिमेपासून पुढच्या अमावास्येपर्यंत देखील करू शकता, म्हणजे माघ पौर्णिमेपासून माघ अमावास्यापर्यंत करू शकता किंवा मग तुम्ही आत्ता जी पौष अमावास्या आहे आजची, आजपासून पौर्णिमेपर्यंत देखील करू शकता. कोणतेही 15 दिवस तुम्ही निवडू शकता या उपायासाठी. तर रोजच्या रोज आपल्याला असे 7 कापूर जाळायचे आहेत. या नारळाची शेंडी जी आहे ती आपल्याला देवघराकडे करायची असते आणि नंतर ज्यावेळी 15 दिवस पूर्ण होतील त्यावेळी हा जो नारळ आहे तो नारळ आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचा आहे. वाहतं पाणी जर नसेल तर एखादी कचरा कुंडी असेल तर तुम्ही त्यामध्ये देखील टाकू शकता किंवा उकिरडा वगैरे असेल, कचरा टाकण्याचं जिथे स्थान असेल, जिथे सुनसान जागा असेल अशा ठिकाणी सुद्धा तुम्ही फेकून येऊ शकता. तर हे उपाय आहेत अखंड लक्ष्मी प्राप्तीचे, नक्कीच करा आणि आलेले अनुभव देखील माझ्याशी शेअर नक्की करा. झालेली सेवा ही स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करून आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.